आज मी बाजारातून फ्रेश अशी कोथिंबीर, काकडी, टोमॅटो आणि कांदा असे छान एकदम फ्रेश असे वस्तू मिळाले. तर आज आपण काय करणार आहोत, दोन प्रकारचे कोशिंबीर करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि कांदा यांची एक कोशिंबीर बघणार आहेत आणि दुसरी कोशिंबीर काकडीची बघणार आहेत. याला लागणारे साहित्य आहे दही, मीठ, टोमॅटो, कांदा, काकडी आणि कोथिंबीर असे दोन कोशिंबीरीला लागणारं साहित्य आहे. आता आपण काय करूया, टोमॅटो आणि कांदा आपण कापून घेऊयात. अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, इथं कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो कांदे मोठे दोन चिरून घेतले, चार ते 5 टोमॅटो बारीक चिरलेले, कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, कांदा या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्याचबरोबर टोमॅटो. अलीकडं काय होईल माहिती का, जेवणाच्या ताटामध्ये कोशिंबीर करताना ताटामध्ये त्याचं पाणी पसरलं जातं करतं, म्हणून अलीकडे फक्त टोमॅटो आणि कांदा कोथिंबीर बारीक चिरून टाकले जातात. पण त्याऐवजी पारंपरिक पद्धतीनं जर मीठ, दही अशा पद्धतीनं जर तयार केली कोशिंबीर तर तोंडामध्ये लाळ निर्माण होते आणि आपण जे जेवलेलं अन्न आहे ते पचतं. याच्यासाठी काय करायचं, लहान मुलांना ना पाणी होतं ना, तर लहान मुलांना तुम्ही काय करा, हे जे पाणी आहे ते वाटीमध्ये काढून सूप म्हणून प्यायला द्या, ते आनंदाने खातील आणि त्यांना जेवणाची आवड निर्माण होईल. त्याच्यामुळं तुम्ही पारंपरिक पद्धतीनं जे आहे कोशिंबीर, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ आणि दही हे सर्व पदार्थ टाकून तुम्ही छानपैकी कोशिंबीर करा, मुलांना नक्की आवडेल. ते पिझ्झा, बर्गर, मोमोज अशा पदार्थापासून, नूडल्स अशा पदार्थापासून मुले लांब राहतील. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. आता आपण काय करूया, हे जे साहित्य आहे सगळे ते एकत्र करून घेऊयात. आता या साहित्यात आपण काय करायचं, अर्धा चमचा मीठ, आणि 4 चमचे दही टाकणार आहे. मग मी घरी तयार केलेले हे दही आहे, रात्री मी हे दही स्वतः लावलेलं आहे, विकत्रीचं नाही, स्वतः मी घरी तयार केलेलं आहे.
आता हे सर्व मिश्रण तयार करायचं आणि जे पण पाणी होईल ते तुम्ही मुलांना एका वाटीमध्ये घालून तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. म्हणजे पाणी जे आहे कोशिंबिरीचं ते मुलांना प्यायला तुम्ही द्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल की जेवताना ताटामध्ये कोशिंबीर वाढल्यानंतर पाणी ताटामध्ये पसरतं करतं, तर तुम्ही वाटी आणि चमच्याचा उपयोग करू शकता, जेणेकरून तुम्हाला हे रुचकर अशी कोशिंबीर खायला मिळेल आणि ताटामध्ये याचं पाणी पण पसरलं जाणार नाही. तर तुम्ही एक उत्तम पर्याय म्हणून वाटी आणि चमचा याच्यामध्ये वाटीमध्ये कोशिंबीर ही करायची आणि चमच्याच्या साहाय्याने तुम्ही खाऊ शकता. पण या पद्धतीनं जर केला तर तुम्हाला पटकन तोंडाला लाळ येईल आणि जेवण तुमचं व्यवस्थित पचलं जाईल आणि रुचकर अशी ही छानशी कोशिंबीर तयार झाली आहे. आता काकडीची कोशिंबीर करताना काय करायचं, मी हे दोन काकडीचे काय केलेले स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले, एकदम फ्रेश अशी ही काकडी आहे. आता याची काकडीची आपण चिरून घेणार नाही किंवा खिसून घेणार नाही, तर आपण काय करणार आहेत, हे अशा पद्धतीने खोचून घेणार आहोत. ही वेळी आहे, वेळीचे हे पात आहे, ह्या पात्यावर काय करायचं, उभी अशी काकडी आपण ह्याच्यावर अशी मारायची, जेणेकरून काय होईल की ते काकडीचे भाग कापले जातील. आणि एक मिनटं तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारे काय होते, काकडी पूर्ण खोचली जाते आणि न चिरता न हे करता पण त्याचे व्यवस्थित असे काप तयार होतात. हे बघा, अशा प्रकारे असे आपण काकडीला खोचून घ्यायचं. आता मी काय करते, हे असे जे काप झालेले ते कट करते. अशा प्रकारे काय करूयात आपण, ह्या पूर्ण दोन्ही काकडीचे हे खोचून घेऊयात. अशा प्रकारे मी काय केलेले आहे, हे काकडी दोन काकड्या मी पूर्णपणे खोचून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर ही बारीक चिरून घेतलेली. आता आपण काय करणार आहोत, या बाउलमध्ये काकडी काढून घेणार आहोत. त्याचबरोबर ही जी कोथिंबीर आहे ते पण आपण काय करणार आहोत, या काकडीमध्ये काढून घेणार आहोत. या खोचलेल्या काकडीमध्ये आपण काय केलेले, काकडी आणि कोथिंबीर टाकलेले. याच्यामध्ये आपण काय करणार आहे, आता हे 4 चमचे दही टाकणार आहोत आणि अर्धा चमचा मीठ आपण या काकडीमध्ये टाकणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण काय करायचं, हलवून घ्यायचं.
अशा प्रकारे आपल्या ह्या दोन्ही रेसिपी तयार, एक काकडीची कोशिंबीर आणि दुसरी टोमॅटो आणि कांदा यांची कोशिंबीर दोन्ही तयार आपल्या आहेत. बघा, तुम्ही करून बघा कशा प्रकारे तुम्हाला लागते ते मला सांगा, कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा अनेक प्रकारच्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.